नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं आज रायफलचं नियोजन?
आज रायफलचं कंदूरच्या राजाबर आहे.
चांगलं नियोजन केले. बाईक ड्रायव्हर, रायफल बद्दल काय सांगाल? तुमचं पण नाव चालू आधी होतंच, पण रायफल चांगलं झालं अजून.
रायफलमुळं म्हणजे सगळी मोठी मैदानी केली आणि बैलांना बैल आता आमचं पाचवं सहावं वर्ष पळतोय.
हा. हा.
एक नंबर मध्ये बैल पळतोय आणि चांगला बैल पळतोय.
पाच वर्ष सलग टिकून पळणं ही पण काम नाही कोणाचं आहे ना.
म्हणजे हो का, बैल पळतील, फास्ट पळतात, काही एक नंबर दररोज करतात, पण टिकून पाच वर्ष सहा वर्ष एक नंबर मध्ये पळणं म्हणजे एवढं सोपं नाही बरं का.
हा. हम्म. हा हा.
आजपर्यंत बैल पळतोय, व्हायचं आमचा कमी जास्त होईल, पण म्हणजे बैल असा थांबला आहे न सहा सहा महिने घरी बांधून बसलाय आणि पैर नाही तर असलं काय नाही.
जरा कमी जास्त चालतंय पण होत आहे ना.
काय ते चढ उतार आहे बैलगाडी क्षेत्र आहे म्हणलं चढ उतार होत राहतो.
आता पेडगावच्या मैदानात बघितलं, सलग दोन नंबर झाला असता, पण थोडक्यात ते वासराचं झालं ना.
वासरू आजारी होतं आणि आम्ही गुरुसाचा एक नंबर केल्यानंतर वासराला पायाला लागलो होतं, पण एवढं काय आम्हाला वाटलं नाही की वासरू काय आपल्याला गंडवली म्हणून.
हा. हम्म. हा.
आणि त्या मैदानात वासराला लयच रान बी चढायचं लागलं आणि पल्ल्याचं रान आणि पल्ला पेडगावचा तुम्हाला माहितीच आहे, आणि गाड्या टाच लागल्यामुळं वासरानं गडवलं.
हम्म, हो जास्त. हम्म.
तिथनं परत तिथनं वासरू आजार आहे ते अजून वासरू काय मैदानात काढलेलं आहे.
अरे वा. आता रायफल दाट काढता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो,
का पळतोच तो?
त्याचं काय नसते, त्याचं तिसाड दोन तिसाड काढला तरी पण आता कसं आहे, आता बैलाचं म्हणजे हे बी झाले, त्यामुळे म्हणलं बैल आपला आता आम्ही गॅपवरच पळतो, लय बी पळवून म्हणलं आपल्याला बैल टिकवून पळवायचं आहे.
हा. हम्म. हम्म.
आता पहिला बाई जरा दुसरा चौसा होता तेव्हा तीन तीन दिवस बी एक नंबर केले आम्ही, पण आता ती पळवून जमणार नाही ना, त्याच्या बी वयानं बघितलं पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
आता बैल बी टिकला पाहिजे आपल्याला, अजून दोन तीन वर्ष बैल कसा पळेल ते आपण बघितलं पाहिजे.
म्हणजे गॅप गॅप न पळायला टिकून पळतो बरोबर.
टिकणारच की शेवटी वस्तू कशी आपण दररोज वापरणं आणि दहा दिवसात वापरणं, जी दहा दिवसात वस्तू वापरणार ती टिकवणारच आहे.
हम्म. अं, आता रायफल सगळे नियोजन तुम्हीच करता?
हो, सगळी आमची टीम आहे, मी असतोय, अण्णा असते, ते साहिल असतोय, पंकज असते, आम्ही चौघ ते विचारानं बाबा त्याला फोन आला तरी ड्रायव्हर काय करूया, हे होईल का नियोजन बरोबर, मला आला तर बाबा मी तेच नाही विचारतो हे होईल का नियोजन बरोबर.
हा. हा.
म्हणजे असं नाही की मी एकटाच करतोय, नाहीतर मालक म्हणत नाही की ती बैलाचा मालक असून ती म्हणत नाही की मी एकटा मालक आहे मी आणि मी नियोजन करतोय, असं बी नसते. म्हणजे आमच्या जे चार चौघ आहेत त्यांनी विचारूनच गोष्ट होती सगळी.
हम्म. त्या दिवशी बकासुरांनी पळायला काय झालं, सेमीत लढत झाली ना?
हो, साईन चिमण्या आणि बकासुरन रायफल होता आपला, आणि लढत झाली आपली गाडी दोन नंबरला उतरली क्वार्टरला.
हम्म.
हो तर ती काय नाही, हार जीत काय नसते, आज ती जिंकणार उद्या आपण हार.
ते चालूच असतं बैलगाडी क्षेत्रात आहे ना बाईक ड्रायव्हर. कंदूरच्या राजांनी गाडी यायच्या आधी पळाले
हो, एक नंबर केलाय की निमसोडला.
कुठं निमसोड, त्यामुळे परत तीच गाडी केलं का? त्या राजाबद्दल काय बोलाल? तो पण चांगला पडतो, ताईंकडे आल्यावर नियोजन पण चांगले व्हायला लागले आहे ना, त्याच्याबद्दल?
वासरू आता ते आदत असून बी ओपनलाच पळतोय कोण, म्हणजे चांगलाच पळतोय.
हा.
आणि ओपन मध्ये ज्या राहिलाय प्रत्येक महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पेडगावला दोनदा राहिला, ह्या आपल्या ह्या मैदानात एक नंबर केला कदमवाडीच्या, शितोळवाडीत राहिला, म्हणजे बैलाचं वासरू चांगलं आहे, वारक्या बांध्याचं वासरू आहे चांगला टीव्ही आणि दाटका पळ आहे, चांगला खोंड पळतो तो बी.
पेडगाव राहिला हो. हा. हा. आता दावणीला अजून मागं तयार व्हायला चालू आहे रायफलच्या मागे.
अं, वासरू आहे ती पा चार पाच वासरू आहे ती आमच्याकडे चाललंय.
हा चालू आहे ती पळायला.
म्हणजे अगं, आता घडवायचं काम करायचं, त्यात पळायचं लागतोय ना लागतोय ते त्याच्या त्यांच्या हातात आहे, पण आपण प्रयत्न तरी करणं हे आपलं काम आहे ना.
हा हम्म चालतंय, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार. आज गुरसाळचं मैदान आहे, तर ह्या मैदानात कोणकोणती बैल आली या व्हिडिओ मार्फत पाहूयात. चला नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं नियोजन आहे?
आज हरण्याचं नियोजन अं, कार्तिकच्या जोडीला आहे.
हा
पन्नास पन्नास केसरीला फायनलचा मानकरी.
हा हा हा
आणि गुज्जरचा नाना कोणता आहे?
हा
साकोर्डीचा खोंड आहे.
गुजरी आपली नवीन खरेदी का?
गुज्जरी नवीन खरेदी.
कधी आत्ता घेतली का?
आता म्हणजे झाले दोन दोन अडीच महिने झाले.
हा
एक महिना त्याला फक्त खुराकावरती ठेवलेला होता.
तयार व्हायला पहिलवान.
हा, आणि ओपनला तीन मैदाने खेळलो.
हा हा हा
मुंबईचाच बैल होता दोडकी. पण एक जिद्द मनात होती की दोघांचा गुलाल लावायचा तेव्हा त्यांना दोघांची जोडी तोडायची.
हा हा
मग आता त्या दिवशी जो मैदान झाला अं, दुशाचा, तिथं हा पाच नंबर केला.
हा हा
म्हणून मग आता त्याला सांगितलं, आता तू तुझ्या मार्गी लाग.
म्हणजे आता इथनं पुढं आपल्या हरण्यागत चालू आता मैदान,
हा, आता हरण्यागात आपल्याला चांगले चांगले आपण पैरे करून करू.
जास्तीत जास्त प्रयत्न राहील की त्याला बिगुलाला ठेवायचा चालू आहे ना.
हम्म, त्याला गुलाला ठेवण्याचाच.
मुंबईला त्याला पळवायचं काय नियोजन कसं काय?
मुंबईला पलवला होता त्याला, चांगल्यापैकी गाडी केली.
हा
त्याच्यानंतर तीन फेऱ्याचा मुंबईला झाला, तिथं गटपास केली.
हा
म्हणजे आहे तो चांगल्यापैकी आहे आणि हरणाच्या पावलावर पाऊल ठेवील एवढा विश्वास आहे त्याच्यावर.
म्हणजे आपल्या साहिल प्रतिष्ठानचं नाव अजून पुढे चालूच राहायचं आहे ना.
नाही राहीलच आणि आपण अं, ठेवू ना, जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आपण नाव चालू ठेवू.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नोट डबल हिंद केसरी लखन पण आलाय मैदानात पळायला. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे वासराचं?
तेजा.
तेजा. कोणाकोणावर आहे काय पायर नियोजन?
बऱ्याच नियोजन पोराशीच माहिती आहे.
चालते केले का? वस्त्र चांगला आहे दिसायला. कुठं कुठं राहिले आता का चालू आहे आताशी?
राहिले.
कुठं कुठं?
पेडगावात राहिले, अमरापुरात राहिले.
चांगल्या चांगल्या मैदानात राहिले ना. सुरुवात आहे आता आहे का नाही? चालतं, शुभेच्छा.
नमस्कार.
कुठून आलाय?
संभाजीनगर.
वर झाला की संभाजीनगर का?
हम्म.
किती किलोमीटरचा प्रवास झाला?
अं, चारशे.
अरे किती वाजता निघाला तू मग?
आम्ही सात वाजता निघालो.
कसं कसं पायऱ्या नियोजन इथलं आहे का तिकडनं झालाय जोड घेऊन?
इकडचंच आहे.
इकडचं कोण आहे?
हे वजीर आहे.
वजीर आहे. तुमच्याकडची बरीच बैल येतात पाहायला आहे का नाही?
हा.
काय सांगाल त्याच्याबद्दल?
आणि आमच्या इकडचं येते लांबून.
तुम्ही पण आलाय ना?
हा.
शुभेच्छा. काय नाव आहे वासराचं?
मन्या भाई.
म्हणे बाई कुठलं?
अं, बलवडी, आंधळी बलवडी पोलीस बसले.
बलवडीकरांचा. कसं कसं आज नियोजन?
हाय केलंय मस्त नियोजन.
नियोजन आहे का मैदानात दिसेल का?
हा, डायरेक्ट अमरापुरात फायनलचा चार नंबरचा मानकरी आहे.
कुठं कुठं राहिलंय आता? चालू आहे तशा वासरा आहे ना.
चालू आहे, जाईल तिथं गट निघतोय. एकाच मैदानात तेवढा गट गावला नाही, नऊ मैदानापैकी.
गट तर राहायचं आहे ना.
हो, सेमीत लढत.
सेमीत लढत होती का? शेवटी वासरू आहे का नाही?
वासर आहे.
होईल म्हणजे त्या काळात आहे का नाही?
हो.
भविष्य चांगलं आहे.
आता आभारी.
शुभेच्छा तुम्हाला.